नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी Varsha Albhar स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये छान अशी नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. मी आणि पिहू चाललेलो आहे माझ्या माहेरी. तर हे बघा, आमच्या गाव शेजारी पिराचं मंदिर आहे, ते थोडंसं शूट केलेलं आहे, दिसतं का नाही म्हणून. त्यानंतर माहेरी पोहोचले आणि लगेच किचनमध्ये स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर हे आहे माझं छोटंसं किचन माहेरचं. तर मी माझ्या घरून दूध आणलं होतं, दूध तापायला ठेवलं. तसं घरी येऊन दूध तापून आणलेलंच होतं मी, पण म्हटलं पुन्हा एकदा तापून ठेवा, कारण बाटलीमध्ये दूध आणलं आणलं होतं, त्यामुळे मग तापवलं. त्यानंतर पीठ मळून घेतलं. चपात्या आणि भाकरी बनवायच्या होत्या. कालवण वगैरे काय बनवलेलं होतं त्यांनी, त्यामुळे मला फक्त चपात्या करायच्या होत्या. तिथे मी चपात्याचं पीठ मळीत आहे, कारण आत्ता वाजलेले होते साडे अकरा. त्यामुळे सकाळचा आणि संध्याकाळ दोन्ही टायमाचा स्वयंपाक मला करायचा होता, दुपारचा आणि संध्याकाळचा. त्यामुळे जास्त पीठ मळून घेतलेलं होतं मी. तिथं माझं दूध उतू चाललं होतं, लगेच पिहू फुकायला लागली. पिहूला मी मदतीसाठी आणलेलं आहे.
नको ठेव. काय केलंय वांग? कोणी केलंय?
बाबू मामा.
बाबा मामाने वांग केलं ना, रसाच केला नाही. असं कसं वांग केलंय बघा. अशी भाजी नाव ठेवती मामाला. मामाने कालवण केलंय तर मामाने नाही केलं, अण्णांनी केलं असं. हम्म गरम गरम चपाती खाती ती. मी चपात्या बनविते. तर कामासाठी आणली मला इथं बघा सारून वगैरे काढायचं. साफसफाईची आमची आज मोहीम आहे. सफाईवरती पूर्ण असं जाळ्या वगैरे झाल्या तरी चूल वगैरे पेटीत नाही.
मम्मा इथं झाले जाळ्या.
हम्म हे घर आहे, छोटंसं किचन आहे. तर चला मग चपात्या बनवून घेते, मग बाकीचं मग साफसफाई केल्यानंतर पूर्ण दाखवते स्वच्छ. त्याचा पसारा वगैरे आहे, तरी पण मोजकीच भांडी आहे, म्हणजे लागतात तेवढीच आहे जी स्वयंपाकाला वगैरे, बाकी काहीच एक्स्ट्राचं भांडच नाही.
मम्मा लय गरम आहे.
होऊन दे गार, चल. मग ही लाडूबाई बघा मला मदत करते. कसली छान भांडी असती ना, ऊन नाही लागत लाडू. मी घासू का मम्मा भांडी? मला घास, तुझी इच्छा झाली तर. तुझी घासतीये, पाणी वगैरे घेतलंय. तर हा आहे हिरवागार परिसर. त्यात पप्पा इकडे झोपल्यात. इकडे मी भांडी काढल्यात. हा पसारा पूर्ण असा बघा पूर्ण मोकळं केलंय. आता झाडून वगैरे काढायचं आणि खाली सारून काढायचे. तर माझ्या लेकीने माझं काम मग थोडंसं हलकं केलंय. भांडी वगैरे ही भांडी पुसून ठेवल्यात फक्त मी. गॅस पुसायचं आणि झाडून काढायचं. ओके झालं काम मग सारून काढल्यावरती.
तर पिहूने भांडी घासली, कारण की स्वयंपाक झाल्यानंतर मी सगळी भांडी बाहेर नेऊन ठेवलेली होती. तर त्यानंतर मी किचन सारून वगैरे काढला खाली, म्हणजे असं सारवायचंच आहे आणि चूल सारवली आणि पूर्णाची भांडी वगैरे आणून लावलेली आहे, कारण की पिहूने घासली होती सगळी भांडी, कारण की चुलीवरची भांडी नाही, गॅसवरचीच आहे. त्यामुळे तिने स्वच्छ अशी घासली. तिचा मूड झाला, मी भांडी घासू का, तुला मदत करते. त्यानंतर मी चाललेली आता देवाला. तर माझं सगळं आवरलेलं आहे, तर कारण की मी खास करून देवाला आलेले होते. कोणत्या देवाला आले होते ते नक्की पुढे बघा.
पुढे दाखवते. इथं बघा सारून वगैरे काढलेलं आहे. हे मातीने सारवायचं आहे. जुनं किचन आहे. तर भाऊ आला होता शेतातून घरी जेवायला. तर आता मी निघले आहे. तर मामा भाच्याची नुसती मस्करी चालली होती. पिहू त्याला काहीतरी म्हणली होती, तर तो तिला काहीतरी म्हणतो. माझं धुणं भांडी स्वयंपाक सगळं झालं होतं. मधलं काही शूट केलंच नाही, कारण की माहेरी आली पटपट काम करायचं, पुन्हा माझ्या घरी जायचं असतं. सकाळी येते आणि संध्याकाळी मी जात असते माझ्या घरी.
तर माझ्या पाया वगैरे पडून झालेला आहे. तर इथं जोगाई जोगाई आहे. ती आजीच्या काळापासून आजी सवासणी घालते. इथं मांडणूक आहे. तशी पलीकडं आहे तिथं विहीर आहे, पण अलीकडे इथलेली आहे. तर असं आहे डोंगरामध्ये. आणि हे बघा पूर्ण असा डोंगर आहे. इथं आम्ही शेरडं वगैरे चारायला यायचो लहानपणी, पण आता काही येत नाही, शेरडं नाही वगैरे काहीच नाही. त्यामुळे बघा असं गवत झालेलं आहे. गुरं वगैरे पण नाही बांधायला. गुरं बांध तर खाली येऊन बघा घर असं दिसतंय. चहूबाजूने शेती वगैरे आहे. तर मी पाया वगैरे पडून आलेली आहे जोगाईच्या. दरवर्षी आई सवासणी घालायची, त्यामुळे आज म्हटलं नारळ फोडावा. आलेली माहिती तर दरवेळेस येते तशी विसरून येते, पण आज आवर्जून त्यासाठी आले होते मी. ते बघा असं घर दिसतंय. आणि लहानपणी आम्ही बोरं न्यायला इथं यायचो. खूप मोठाली बोरीची झाडं होती, आता पण आहे, पण तोडून वगैरे पुन्हा फुटलेली आहे. बघा बारीक बारीक बोरं पण आलेली आहे याला. खूप गोड बोर होती. इकडे सुद्धा होते, आता पाडले वगैरे. तर असं हा चर खाणलेला आहे. पाणी इकडे साचायचं. पावसाळा पाऊस जर झाला तर ही वावरं पूर्ण उपाडायची पाणीने. चहूबाजूनी बोरं आहे, बघू शकता बोरीची झाडं. तर असं आहे माझं माहेरचं घर. चला कसं वाटतंय सांगा नक्की.
तर माझं सगळं देवांना पाय वगैरे पडून झालेलं होतं. तिथं बघू शकता कांद्याची खुरापणी चालू होती पप्पाची यांची. तिथं आंब्याचा बाग आहे आणि त्यामध्येच कांदा पेरलेला आहे. फेक कांदा आहे म्हणतात गावाकडं. तिथं चाललेले खुरापणी. त्यांनाही मी भरपूर अशी नारळ फोडलेली होती, जोगाईला, मावलाई, म्हसोबा वगैरे. कारण की जे मांडणूक आहे, जुन्या परंपरा आहे, आजीपासून करीत आहेत, तेच आता आम्ही पुढे नेत चाललेलो आहे. जुन्या आहे. तर इथे मी त्यांना प्रसाद वगैरे दिला, हळदी कुंकू वगैरे लावलं. तर ह्या छोटंसं शेत. तर त्यानंतर मग आता मी घरी निघाले होते. शेवट गोड व्हावा म्हणून आजी म्हणे मला चहा करून दे. तर आता वाजलेले होते साडेचार. चहाचा टाईम झालेलाच होता. तिथं बघा पिऊचं चाललेलं चहा बिस्किट खायचं काम. तर आजीला चहा दिला, आजी पेली, पप्पा पेले, मी पण पेले. तर चला मग आता मला जायचं आहे माझ्या घरी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आई म्हणे म्याव, तिला काहीही पाहिजे, हातात आमच्या काहीही असलं बिस्किट चॉकलेट वगैरे तिला टाकलेलं ते खात असते. चला बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.